ठाण्याच्या कोळीवाडा परिसरामध्ये आपण आहोत आणि या गौरीचं वैशिष्ट्य असं आहे की कोळी समाजाच्या या गौरीसाठी तिखटाचा नैवेद्य दिला जातो. म्हणजे पारंपरिक पद्धतीने मासे असतील, खेकडे असतील, फिश असेल, हा नैवेद्य विशेष नैवेद्य असा समजला जातो. दरवर्षी या कुटुंबामधल्या जवळपास 300 ते 350 लोक या Gouri सणानिमित्त एकत्र येत असतात आणि ही 107 वर्षांची परंपरा अशीच दरवर्षीप्रमाणे जपली जाते.
आधी सुरुवात केलेली होती आमच्या सासू सासऱ्यांनी. हा, नंतर मग आम्ही फक्त गणपती बसवला आणि मग गौरीचं सगळं सगळं कर्तव्य केलं आम्ही.
कशा प्रकारचा नैवेद्य असतो हा?
हा निवटीचा पदार्थ नैवेद्य असतो. आणि हा ते भात आणि निवटेचा भाजी आम्ही ती तिथे ठेवतो आणि दुसरी भाजीची पण ठेवतो.
लहानपणापासूनच आम्ही येतो इकडे. मावशी आहे माझी, मोठी मावशी, तेव्हापासूनच आम्ही इकडे येतो लहानपणापासून. आता लग्न झाले तेव्हा पण येतो इथेच गौरीला पूजायला.
छान परंपरा आहे आमच्या जुनी, एकदम कोळी लोकांची. एकदम फिश वगैरे असतं आमच्या कोळी लोकांमध्ये आणि सगळीकडे असतात. आमच्या एकटीकडे सगळीकडे पारंपरिक असं नैवेद्य दाखवतो आम्ही. मच्छीचा ते पण.
ही एक अनोखी प्रथा आहे. गौरीसाठी नैवेद्य जो आहे हा विशेष नैवेद्य मानला जातो. कोळी समाजाकडून हा विशेष नैवेद्य गौरीसाठी दिला जातो. मनोज देवकर, ETV Bharat, Thane.